दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी लोकसभा निवडणुका जवळ आल्याने सर्वच पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. मात्र दुसरीकडे ईव्हीएम मशीनचा जोरदार विरोध धुळ्यातील समविचारी पक्ष संघटना तसेच सर्वसामान्य नागरिकांकडून केला जातोय. देशातील लोकशाही धोक्यात आली आहे. ईव्हीएमवर होणारी प्रक्रिया रद्द करून मतपत्रिकेद्वारे मतदान घ्या, यासाठी राज्यभर लवकरच ईव्हीएम मशीन हटाव देश बचाव मोहीम राबवणार आहोत, असा इशारा समविचारी संघटनांकडून देण्यात आलाय. ईव्हीएम सेटिंग करून निवडणुका जिंकल्या जातात अशी जनतेची धारणा झाली आहे. ईव्हीएम मशीनवर सर्वसामान्य जनतेचा आता विश्वास राहिलेला नाही, म्हणून येणाऱ्या निवडणुका ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरवरच घ्यावी अशी मागणी धुळ्यातील समविचारी संघटनांकडून जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे करण्यात आली आहे.
सध्या देशात नामधारी लोकशाही, नामधारी संविधानावर देश चाललेला आहे. जनतेच्या इच्छेनुसार सरकार बसवलं जात नाही. ई व्ही एमच्या माध्यमातून देशातली पूर्ण जनता ई व्ही एम नको, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकासाठी दिल्लीला सुप्रीम कोर्टाच्या वकिलांचं आंदोलन चालू आहे. बामसेफने लाखो लोकांचं आंदोलन केलं आहे, मीडिया दाखवायला तयार नाही, शासन दखल घ्यायला तयार नाही. ई व्ही एम हे मशीन असं आहे की माणसाने बनवलेलं आहे, त्याला जी कमांड ऑर्डर दिली जाईल त्या पद्धतीने काम करतं. त्याशिवाय त्याला क्रॉस व्हेरीफाय करण्याची काही पद्धत नाही. ते मशीन काउंटिंग झाल्यानंतर डिलीट केलं जातं, मेमरी डिलीट केली जाते, म्हणजे तुम्ही कुणाला मतदान केलं हे समजून येत नाही. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये हा शंभर टक्के संभ्रम नव्हे, खात्री झालेली आहे की ई व्ही एम सेटिंग करून निवडणुका जिंकल्या जातात आणि त्यामुळे लोकांना जो हवा असा उमेदवार तो निवडून येत नाही. आणि सरकारलाच संपूर्ण अठ्ठावीस पक्ष मागणी करतायत की आम्हाला ई व्ही एम नको, बॅलेट पेपरवर निवडणुका पाहिजेत. जनता मागणी करताय की बॅलेट पेपरवर निवडणुका पाहिजेत. देशातील दोनशे चार देशपैकी फक्त चारच देश असे आहेत की ई व्ही एमचा पुरस्कार करतात नाही, त्याच्यात सगळ्यात जास्त प्रिय हे भाजपचे आणि भारतीय सत्ताधारींना आहे. अमेरिका, जर्मन, जपान यांनी जे मशीन बनवले त्या लोकांनी, त्यांच्या शास्त्रज्ञांनी जाहीररित्या कबूल केलं की ई व्ही एम सेटिंग केलं जाऊ शकतं. लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये तंत्रज्ञांनी सेटिंग झालेल्याचा डेमो दाखवला, परंतु निवडणूक आयोग जे केंद्र सरकारने बसवलेलं हे आयोग हे मान्य करायला तयार नाही. त्यामुळे आमची कृती समिती जी आहे ना, लोक आपला दे बॅलेट पेपर ई व्ही एम हटाव देश बचाव संविधान बचाव कृती समितीची आमची अशी मागणी आहे राष्ट्रपती महामहिम तसेच सरन्यायाधीश व निवडणूक आयोग यांना आम्ही मागणी केलेली आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका ह्या ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या. म्हणून आम्ही धुळे जिल्ह्याचे समविचारी सर्व राजकीय, सामाजिक, पत्रकार संघातील सर्व लोकांचं मागणी आणि आम्ही लेखी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. दुसरं निवेदन आम्ही नऊ तारखेला पुण्याला जे लोकशाहीवादी, समाजवादी, आंबेडकरवादी पुरोगामी विचाराचे ॲडो आपला ॲडव्होकेट अमित सरोदे, आशिम सरोदे, निखिल वागडे आणि विश्वंभर चौधरी हे एक सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम घेण्यात जात असताना तथाकथित सनातनवादी आणि जातीवादी लोकांनी जे राजकीय पुरस्कृत आहेत त्यांनी त्यांच्यावर जीव घेणा हमला केला, हल्ला केला, तरी त्या आरोपींवर आतापर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. किरकोळ कारणाने सुद्धा इतर लोकांवर यू ए पी ए हा कायदा लावला जातो, त्यांना दोन दोन तीन तीन वर्ष आतमध्ये टाकलं जातं, परंतु हे एवढा मोठा गंभीर हल्ला होऊन सुद्धा त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणून त्या संदर्भात त्या हल्लेखोरांवर प्रखर कारवाई करावी म्हणून ते सुद्धा आम्ही निवेदन मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना देण्यासाठी उपस्थित आहोत.
मतदानाचा अधिकार हा लोकशाहीचा आत्मा आहे. आपण दिलेले मत योग्य ठिकाणी जातंय किंवा नाही याविषयी मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. लोकशाहीचा गळा घोटणे थांबले पाहिजे, यासाठी ईव्हीएम मशीन हटवण्यासाठी जनजागृती मोहीम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती धुळ्यातील समविचारी पक्ष संघटनांनी दिली आहे. दरम्यान ईव्हीएम मशीन हे आधीपासूनच वादात आहे. त्यात आता समविचारी संघटनांकडून ईव्हीएमवर होणारी प्रक्रिया रद्द करून मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याची मागणी करण्यात आल्याने आता हा वाद कोणते वळण धरेल हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.